आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
8828606456.
8767165356 या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified 5 star.
Customer satisfying rating प्राप्त, ISO 9001 मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर 77, सह्याद्री नगर, इसबा.
काल जे सकल मातंग मोर्चाला, जे आक्रोश मोर्चाला सर्व कुटुंब, सगळं आमच्या समाजातली बांधव आणि संपूर्ण तालुक्यातील व बाहेरच्याही तालुक्यातल्या लोकांनी जो उदंड प्रतिसाद दिला, यात दलित बहुजन समाज या आमच्या पूर्णपणे मोर्चामध्ये सामील झाला. त्याच्याबद्दल या ठिकाणी आम्हाला सकल मातंग समाजाच्या वतीनं पहिलं त्यांचा आम्ही आभार मानतो. आणि या ठिकाणी आम्ही असं सांगू इच्छितो की ज्या राजकीय दृष्ट्या ज्या काही घटना या ठिकाणी घडल्या किंवा त्याच्यावर काही चर्चा वगैरे झाल्या, त्या चर्चा आपल्या तालुक्यातल्या कुठल्याही युवकाकडून झालेल्या नाहीत. याची दक्षता पूर्णपणे समाज बांधवांनी घ्यावी. आपल्या समाजातल्या काही काही लोकांकडून असा गैरसमज काय पसरवला जातोय, त्याला समाजातल्या कुठल्याही माणसाने बळी न पडता या ठिकाणी त्यांनी सक्षम पद्धतीनं आमच्या पाठीमागं जसे आज या मोर्चाला जसा प्रतिसाद दिला, आमच्यावर एक विश्वास ठेवला, त्या त्या सकल मातंग समाजाच्या मोर्चाला जे समाज म्हणून जे आमच्यावर तुम्ही जबाबदारी टाकून विश्वास ठेवला, तो विश्वास असा अबाधित राहावा. आणि जे काय समाजातनं चुकून सुनील भाऊ कांबळे यांना ज्या न्यायाच्या प्रतीक्षेत आम्ही सर्वजण कुटुंब त्यांचं घेऊन या ठिकाणी आम्ही हा मोठा लढा उभा केला, त्या लढ्याला उदंड प्रतिसाद मिळाला व सांगोल्यातील व्यापारी बंधूंनी व सगळ्या सांगोलकरांनी आम्हाला विविध संघटनेच्या वतीनं पाठिंब्याचे पत्र दिले आणि आम्हाला सर्व व्यापार संघटनेनं चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्याही संघटनेचा आम्ही आमच्या सकल मातंग समाजाच्या वतीनं त्यांचा आम्ही आभार मानतो.